आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व आधार कार्ड धारकांसाठी केंद्र सरकारची आधार कार्ड बनवणारी सरकारी संस्था UIDAI ने एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिलेली आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपल्या देशातील प्रत्येक नागरिकाला सरकारने आधार कार्ड काढून घेणे बंधनकारक केलेले आहे. आधार कार्डमुळे विविध शासकीय योजनेचा लाभ घेण्यास मदत मिळते. सध्याच्या काळात तर आधार कार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचे कागदपत्र बनले आहे. अगदी बँक खाते उघडण्यापासून ते मुलांना शाळेत प्रवेशासाठी ते नवीन सिम कार्ड घेण्यासाठी व रेशन कार्डपर्यंत जवळपास प्रत्येक अधिक व्यवसायासाठी आधार कार्ड हे अनिवार्य आहे. आता तर सरकारने लहान मुलांसाठी पण आधार कार्ड लागू केले आहे. 5 वर्षाखालील मुलांकडे आधार कार्ड असावे यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. अशात तर आधार कार्ड संदर्भात अत्यंत महत्त्वाची बातमी केंद्र सरकारकडून आलेली आहे. आपले आधार कार्ड वेळोवेळी अपडेट करून घेण्याच्या सूचना केंद्र सरकार
आणि आधार कार्ड जारी करणारी सरकारी संस्था सर्व आधार कार्ड धारकांना देत असते. मात्र आता याबाबतीत सरकारकडून सर्व आधार कार्ड धारकांना एक अत्यंत गंभीर इशारा देण्यात आलेला आहे. आधार कार्ड हे आपल्या अत्यंत महत्त्वाच्या शासकीय कागदपत्रापैकी एक आहे. त्याचा गैरवापर किंवा कुणी चुकीच्या पद्धतीने वापर केल्यास तुमच्या बँक खात्यातले सारे पैसे जप्त केले जातील. त्यामुळे केंद्र सरकारने सर्व आधार कार्ड वापरकर्त्यांसाठी अलर्ट जारी केलेला आहे. UIDAI ने आपल्या ट्विटरच्या माध्यमातून एक SMS पाठवून सर्व नागरिकांना व आधार कार्ड धारकांना एक अलर्ट जारी केलेला आहे. याबाबतची माहिती दिलेली आहे. महत्त्वाचे म्हणजे तुमच्या व्हॉट्सअप किंवा जीमेलवर जर आधार कार्ड संबंधी मेसेज मिळालेला असेल तर त्वरित सावधान व्हा. केंद्र सरकारची आधार जारी करणारी संस्था UIDAI ने अशा मेसेज आणि जीमेलपासून सावधतेचा इशारा दिलेला आहे. तुम्हाला अशा कोणत्याही प्रकारचा आधार कार्ड अपडेट करण्याच्या नावाखाली व्हॉट्सअप मेसेज किंवा जीमेल आल्यास अशा फेक मेसेजला अजिबात क्लिक करू नका. अशा फेक बनावटी जीमेल मेसेजद्वारे सायबर गुन्हेगार कागदपत्रे शेअर करण्यास सांगत आहेत. जर का कोणी तुम्हाला तुमचे आधार कार्ड किंवा पत्त्याचा पुरावा व्हॉट्सअप किंवा जीमेलद्वारे शेअर करण्यास सांगत असेल तर हे काम अजिबात करू नका. अन्यथा तुम्हाला असे करणे फार महागात देखील पडू शकते. काही सेकंदात तुमचे बँक खाते देखील रिकामे केले जाऊ शकते. आधार कार्ड बनवणारी संस्था UIDAI Aadhaar card update करण्यासाठी कधीपण कार्डधारकांना त्यांच्या ओळखीच्या पत्त्याचा पुरावा व्हॉट्सअप किंवा जीमेलवर शेअर करण्यास सांगत नाही. अशा फेक मेसेज जीमेलकडे लक्ष देऊ नका. त्यावर अजिबात क्लिक व विश्वास ठेवू नका. अन्यथा तुमचे फार मोठे नुकसान देखील होऊ शकते. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपले व्हॉट्सअप ग्रुप आत्ताच जॉईन करून घ्यावे आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा.